आज आपण भेंडी आणि ओल्या बोंबलाचं कालवण करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी भेंडीचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत आणि बोंबील पण स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहेत. असं भेंडीचं आणि बोंबीलचं कालवण तुम्ही याच्या आधी केलं नसेल तर नक्की करून बघा. चपाती, भाकरी, भात काही तुम्ही याच्याबरोबर खाऊ शकता. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया.
त्याच्यासाठी आपण मसाला तयार करणार आहोत. इथे मी 7 ते 8 पांडी मिरची आहे ना तिखटवाली, ती भिजशी घातलेली आहे. तुम्ही बेडगी मिरची भिजशी घातलीत ना तरी पण चालेल, जशी तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तशी घालायची. मी इथे तिखटवाली घातली. अर्धी वाटी ओल्या नारळाचं खोबरं, छोटा अर्धा चमचा हळद आणि सुपारी एवढी चिंच घेतलेली आहे, 4 लसूण पाकळ्या आणि मोठा 1 चमचा धना जिऱ्याची पावडर घेतलेली आहे. हे सर्व मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हा आपला मसाला तयार झाला आहे. याच्यामध्ये पाणी घालून तुम्ही वाटलं ना तरी चालेल. मी इथे 2 चमचे पाणी घालून बारीक असं वाटून घेतलेलं आहे. मच्छीसाठी मसाला वाटायला ना तो एकदम बारीक असं वाटून घ्यायचा. कालवण बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की तेल घालायचं. तेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे 2 चमचे तेल घालणार आहे. तेल चांगलं गरम झालं ना की 2 पाकळ्या लसूणच्या फोडून घालायच्या, कढीपत्ता घालायचा आणि भेंडी घालायची. आणि काही सेकंद भेंडी आहेत ना ती थोडी अशी तेलामध्ये परतून घ्यायची. काही सेकंद भेंडी आपली परतून झाली त्याच्यामध्ये मसाला घालायचा. हे वाटलेलं वाटण आणि ह्याला पण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. 1 मिनिटभर हा मी मसाला आहे तो परतून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियमच आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची. कोथिंबीरचे देठ पण वापरलेले आहे. मिक्स करून घ्यायचं आणि मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालायचं. भेंडी आणि बोंबील पटकन शिजतात, वेळ लागत नाही त्याला. त्या अंदाजानेच पाणी घालायचं आणि तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे असेल त्या पद्धतीने पाणी घालायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मी इथे चिंच वापरलेले आहे, तुम्ही इथे कोकम किंवा आगळ वापरलेत ना तरी पण चालेल. चांगली एक उकळी येऊन द्यायची. इथे टेस्ट करून बघायचं, जर तुम्हाला आंबट किंवा तिखट पाहिजे असेल किंवा मीठ पाहिजे असेल तर थोडंसं वाढवायचं. भेंडी आहेत ना ते आपल्याला शिजवून घ्यायचे. आपली भेंडी शिजत आली ना की त्याच्यामध्ये मग बोंबील घालायची. पहिले तुम्ही जर भेंडीबरोबर बोंबील घातलेत ना तर ते विरघळून जाणार, कारण बोंबील लवकर शिजतात. बोंबील घातल्यावर ना सारखे सारखे मिक्स नाही करायचे, सारखे मिक्स केलेत ना तर त्याचं गरगट होऊन जाणार. गॅस बारीक करायचा आणि 1-2-3 मिनटं शिजवून घ्यायचं. आपलं झटपट असं बोंबील आणि भेंडीचं कालवण तयार आहे. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खूप छान लागतं. नक्की एकदा तुम्ही करून बघा. आपलं कालवण तयार झाले, गॅस आहे तो बंद करायचा.